नमस्ते, Anita Punekar official चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला म्हटलं, आता दोन दोन तीन तीन चॅनल आहेत माझं, एक स्टोरीसाठी चॅनल करावं म्हटलं. तर आज एक तुम्हाला मजेशीर स्टोरी सांगणार आहे. <laughs> लोकांना इंटरेस्ट आहे ना स्टोरी ऐकण्यात, म्हणून म्हटलं. आता पहिली त्या दिवशीची अशीच लाईव्ह सहज घेतली होती, जरा त्याला रिस्पॉन्स मिळाला म्हणजे हे स्टोरी आता घडलेल्या गोष्टीवर स्टोरी सांगते तुम्हाला, सत्य घटनेवर. एक महिला होती, ती काही इथली नव्हती राहणारी, म्हणजे दुसऱ्या त्या ह्याच्यातली होती, राज्यातली, परराज्यातली. तर तिला नवरा पण असतो. खरं खरची घडलेली घटना आहे. तिचं 35 वर्ष एज असतं बघा, 35. आणि तिचा जो नवरा असतो तो म्हणजे तिला घेऊन येतो इकडं, पण नंतर काही कारणास्तव तिचा नवरा म्हणजे कुठं तर निघून जातो परत गावाला. ती इथंच राहते एकटीच आणि ती अशी काम वगैरे करून एक गुजारा करत असती. 35 वर्षाची असती. मग अशीच तिची एका मुलाशी ओळख होती. तो मुलगा 20 वर्षाचा असतो. मग आता हे <laughs> काय सांगा बाई. मग 35 वर्षाची बाई आहे ती त्या मुलाला म्हणजे विचारते असं काय नाही का, माझ्यावर राहू शकतो का, करू शकतो का? मग तो तर पोरगा असते, त्याला पण कोण नसते, तो पण काम करायसाठी इकडं आलेला असतो. तो म्हणते होय ठीक ठीक आहे म्हणते. मग असेच राहते राहते, त्यांना ते सवय होती त्यांची. मग ती बाई परत म्हणते माझ्याशी तू लग्न करणार का, ती 35 वर्षाची. आणि तो मुलगा म्हणतोय मग ठीक आहे म्हणतोय, म्हणजे तो पण पागल झालेला असते, त्याला कळत नाही की मग ती म्हणजे नाही का त्याच्या आईच्या वयाची असते ती बाई, तरी कळत नाही. तरी तो मुलगा तयार होतो आणि करतात मग लग्न वगैरे. मग नंतर तो मुलगा तिला तिच्या घरी घेऊन जायचं म्हणतोय, तो तिकडं गावी तो घेऊन जातो. मग त्याचे घरचे काही ॲक्सेप्ट करत नाहीत, त्यांना हाकलून देतात त्याचे घरचे. आणि ही खरी स्टोरी. मग तो मुलगा तिथनं येतो आणि परत त्या बाईबरोबरच राहतो. म्हणजे म्हाताऱ्या बाईबरोबर बघा मुलं लग्न पण करू शकतात आणि राहू पण शकतात. कळलं? ही स्टोरी होती.